Nashik मध्ये JN1 या कोरोनाच्या नव्या विषाणूचा पहिला संशयित रुग्ण सापडलेला आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या संशयित महिला रुग्णाला सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. महिला रुग्णाचे स्वॅबचे नमुने तपासणीसाठी आता प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. तर या प्रयोगशाळेमधून अहवाल आल्यानंतर JN1 विषाणू संदर्भात आता स्पष्टता देखील येणार आहे. तर खबरदारीचा उपाय म्हणून अहवाल येईपर्यंत संशयित महिला रुग्णाला विलगीकरण कक्षामध्ये ठेवण्यात येणार आहे. तर संशयित महिला रुग्णाच्या संपर्कामध्ये आलेल्या भावाचे देखील नमुने हे तपासणीसाठी आता प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. तर आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी Nashik मधून आपण पाहतोय. Nashik मध्ये JN1 या कोरोनाच्या नव्या विषाणूचा पहिला संशयित रुग्ण सापडलेला आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या संशयित महिला रुग्णाला सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर महिला रुग्णाचे स्वॅबचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती देखील जिल्हा आरोग्य विभागानं दिलेली आहे. तर याच संदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटची लागण झालेल्या 3 रुग्णांचा कर्नाटकात मृत्यू झाला आहे. कोरोनाच्या नव्या JN1 व्हायरसच्या रुग्णांमध्ये दिवसेंदिवस आता वाढ होते. केरळमध्ये तब्बल 114 नव्या कोरोना रुग्णांचं निदान झालेलं आहे. तर कर्नाटकमध्ये काल कोरोनाचे नवे 34 रुग्ण सापडलेत. तर यापैकी 20 रुग्ण हे बंगळुरू शहरातले आहेत. तर कोरोनाच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटची लागण झालेल्या 3 रुग्णांचा कर्नाटकात मृत्यू झालेला आहे.